पण या तीन महिन्याच्या काळामध्ये आपण ग्रंथ वाचला, अनेक उदाहरणं त्या ग्रंथामध्ये आहेत. पंचवर्गीय भिक्खूंना उपदेश भगवान बुद्धांनी केला, बोधिज्ञान प्राप्त झालं. सगळ्या लोकांना वाटतं की बुद्धांनी दुःखाचा शोध लावला आहे का नाही? दुःखाचा शोध लावला, पण लोक हे कधीच सांगत नाहीत. त्याचबरोबर भगवान बुद्धांनी सुखाचाही शोध लावला. बघा, चार आर्य सत्य बुद्धानं सांगत असताना दुःख आहे, दुःखाचं कारण आहे, दुःख निरोध आहे, दुःख निरोध दुःखमुक्तीचा मार्ग आहे. चार आर्य सत्य आपण पाहिले, वाचले आणि अनुभवले. त्याचबरोबर भगवंतांनी आपल्याला पंचशील दिलं. आपण आता त्रिशरणासह पंचशील आपण ग्रहण केलं, केलं की नाही सगळ्यांनी? आणि ग्रहण करत असताना आपलं चित्त कसं होतं? स्थिर होतं, शांत होतं. आपण असे हात जोडले, डोळे झाकले आणि बुद्धाचं स्मरण केलं आणि आपण म्हणलं पानाती पाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी. बरं, हे नुसतं तोंडानं म्हणून चालणार आहे का? आज समजा पौर्णिमा आहे, तिला शरद पौर्णिमा म्हणतात, कोजागिरी म्हणतात, महापवारणा पौर्णिमा म्हणतात. हा मानवी मनाचा गुणधर्मच आहे. बघा, मी गेल्या वर्षी आलो, त्याच्या आदल्या वर्षी आलो, तुम्हाला मी चित्तावरच बोलताना, मी ऐकताना आणि बोलताना तुम्ही मला बघितलं. तपश्चर्या करावं लागली, पाच वर्ष उपाशी राहावं लागलं, पोट तपासलं, चापलं तर पाट लागायची, पाट चापली तर पोट लागायचं, शरीर सगळं सुकून गेलं. कोणता ईश्वर परमेश्वर आला, कुणीच तथागताच्या त्या सिद्धार्थ गौतमाच्या मदतीला आलं नाही, त्याला उठवलं नाही, बापा तू उठ आता, बस झालं, कबर आता काय, सगळं शरीर सुकून गेलंय, आता उठ. पण सुजातानं जी खीर दिली, आपणच म्हणतो ना, सुजाताची खीर मला गेली दिशा दावून. जोपर्यंत अन्नाचा कण पोटामध्ये जात नाही, त्या अन्नाचा कण पोटामध्ये गेल्याच्या नंतर ऊर्जा निर्माण झाली, तरतरी आली माणसामध्ये, आली का नाही तरतरी? बघा, आपण दिवसभर जेवण केलं नाही तर आपण कसे जाऊ होतो, सुकून जाते का नाही चेहरा, आळस येते, बोलू वाटत नाही, जांभळ्या येते. हम्म वाटतंय कधी कधी खावावं की, पण पाच वर्ष तपश्चर्या करताना काय काय वेदना संवेदना त्यांना जाणल्या असतील. पण ज्या दिवशी सुजातानं दिलेली खीर ग्रहण केली आणि त्याच दिवशी पाच स्वप्न बुद्धाला सिद्धार्थ गौतमाला पडले आणि त्या स्वप्नाचा अर्थही त्यांनी लावला की सकाळी तिसऱ्या प्रहरी तथागताला त्या सिद्धार्थ गौतमाला बोधिज्ञान प्राप्त होणार आहे. हे स्वप्न कुणाला पडलं अगोदर? सुवर्णप्रभा आणि काळ नावाचा राजा यांना ते स्वप्न पडलं की आता सिद्धार्थ गौतम आपलं ध्येय साधणार आहे. आणि यांना स्वप्न पडणं आणि तिकडे सिद्धार्थ गौतमाच्या गौतमाच्या मनावर मारानं आक्रमण करणं, चित्त सतू लागलं, चित्त बसू देईना गेलं. पण सिद्धार्थ गौतमाने ठरवलं की माझ्या शरीरामध्ये शेवटचा रक्ताचा थेंब आहे तोपर्यंत मी लढत राहणार, पण जोपर्यंत ज्ञानप्राप्ती होणार नाही तोपर्यंत मी ही जागा सोडणार नाही. सकाळी सकाळी तिसऱ्या प्रहरी बुद्धाला बोधी ज्ञान प्राप्त झालं आणि कळालं की जगामध्ये दुःख आहे. तर ते दुःख कुठं आहे? साडेतीन हाताच्या मध्यबिंदू कोण आहे? मन आहे की नाही? मनामध्ये उत्पन्न होते की नाही सगळं? जसं पालीमध्ये बुद्धानं सांगितलं की मनोपगम्मा धम्मा मनुसेठ्ठा मनमया मनसाचे पदठेनंग भासती वा करोती वा ततो तन दुःखमेव ते चक्कमे वहतो पदम. त्याला आपण मराठीत तुकाराम महाराज सांगतात. काय सांगतात की सकळ कर्माचे मूळ जाना मन, मानवी जीवन मनोमय, दुष्ट मने करी भाषण वर्तन तो दुष्ट दुर्जन दुःख भोगे, गाडीचे ते चाके धावे बैला मागे, दुःख तया मागे धावे तैसे, मन करा शुद्ध निर्मळ पवित्र मायादेवी पुत्र सांगे जगा. तुकाराम महाराज म्हणतात हे मी नाही सांगितलं, हे तथागत बुद्धानं सांगितलं अडीच हजार वर्षापूर्वी. त्याचा वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे. चांगल्या कर्माचं मूळ हे मन आहे आणि वाईट कर्माचं देखील मूळ मन आहे. बघा त्यानं काय सांगितलं की मनोपगम्मा धम्मा मनसेठा मनमया मनसाचे पदठेनंग भासती वा करोती वा ततो तन दुःखमेव ती चक्कमेव होतो पदम. बैलाच्या पायाच्या मागे गाडीचं चाक धावतं ना, आता ही माणसाची सावली आहे, दिसायली ना सगळ्याला आपली आपली सावली, ती आपली साथ सोडती का सावली कधी? कुठे जाऊ दे, आपण उन्हात गेलं आणि सूर्य डोक्यावर असला तर ती पायाखाली येते, सूर्य बाजूला झाला की ती बाजूला होती. जशा जशा पद्धतीने आपण कार्य करत राहू तशाच पद्धतीने ती सावली कार्य करत राहते. जसं बैलाच्या पायाच्या मागे गाडीचं चाक धावत राहत. मग मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की पानाती पाता वेरमणी शिक्षापदं समाधी आम्ही मी हिंसा करणार नाही. बा आपण मनातल्या मनात काय म्हणतो बरं, खरं सांगा, मनातल्या मनात काय म्हणतो आपण?
दात खातो की नाही? तू एकटा असता तुला दाखवला असता, तू एकटा भेट बोलू नाही देत, मनातल्या मनात. बुद्ध म्हणतात नुसतं तोंडानं म्हणून चालणार नाही, तर आपल्याला कायेन ही काया, वाचेन, चित्तेन म्हणजे मनानं, या तिन्ही गोष्टींना आपल्याला पंचशिलेचं पालन करावं लागल. बघा आता मी जर समजा कुणाच्या पाठीमागं जर काठी घेऊन लागलो तर तुम्ही काय म्हणणार आहे? बघा हे याला मारायला चाललाय म्हणजे हिंसा करायला चाललाय, ते दिसतंय ना हिंसा करायला चाललेलं, पण मनातल्या मनात म्हणलेलं दिसतंय का? पण ते चेहऱ्यावर जाणवतंय ना. माणूस आपल्या जवळचा आला, ओळखीचा आला की माणसाचा चेहरा आनंदित होते, गड्या आपलं कोणीतरी भेटलं. आणि ज्याचं आपल्या संग जमत नाही ते जर आलं पुढं तर मनातले मनात म्हणते काय कटकट आहे, जिथं जाईन तिथं संगच येतं, हे महागच येतंय, काल आला असेल म्हणते की नाही माणूस. मग बुद्ध म्हणतात असाही विचार आपण करायचा नाही, आपलं शीलच तुटतंय. मग तिथं भंतीजी का असना कुणी का असना, म्हणजे मी भंतीजी झालं म्हणजे मी तुम्हाला शील द्यायचं आणि मी आचरण करायचं नाही असं काय आहे का? मी जर आचरण केलं तर तुम्हाला सांगायचा अधिकार आहे, आणि मीच आचरण करत नसेल तर तुम्हाला सांगायचा अधिकार आहे का? काहीच अधिकार नाही. म्हणून बुद्ध काय म्हणाले की बघा संसारिक जीवनामध्ये आपण पंचशिलेचं आचरण करताना आपण काया वाचा मनानं पंचशिलेचं आचरण करायचं. बघा पहिलं झालं पानाती पाता वेरमणी सिक्खापदं समाधियामी, मी हिंसा करणार नाही. आता दुसरं काय आहे? अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी, की मी चोरी करणार नाही. अदिन्ना दाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी, मी चोरी करणार नाही, न दिलेली वस्तू कुणाची घेणार नाही. पण डोळ्यानं दिसली तर समजा आपल्या घरात समजा आपल्या आया नसल्या, आपण डबे हुडकितो की नाही पैशासाठी? अदिन्ना दाना वेरमणी सिक्खापदं समाधियामी. बरं आपण समजा शेतात गेलो तर शेतात गेल्याच्या नंतर आपण कधी असं महागारी येतात का, खाली हात येतात का? <laughs> बरं आप समजा माणसं बी शेतात गेले तर एखादी डीळ तरी तोडून आणते, विचारतात का कोणाला? तुमच्या स्वतःच्या शेतातली असेल तर विचारायची गरज नाही, बाजूच्याची असेल तर विचारायची गरज आहे, तरी आपण विचारतो का? मग आता समजा आपण शेतात गेलो, शेतात फेरफटका मारताना आपण दोन चार शेंगा तरी तोडितो, बरं काहीच नाही भेटलं तर ढिलप्या तरी उचलून आणतो कुठल्या तरी, खाली हात माणूस येतच नाही. हे माझा अनुभव आहे, कारण मी जेव्हा शेतात जायचो ना खाली हात कवाच येत नव्हतो, काय ना काय उचलून आणायचं. मग ते चित्त माणसाला की नाही जाग्यावर बसूच देत नाही.
अदिन्नदाना वीरमणी शिक्षापदं समाधियामी. मी न दिलेली वस्तू कुणाची घेणार नाही. बरं, काहीच नाही भेटलं, नुसती भाकरच माणूस खाऊ लागलं, अहो मिरचीचं झाड भेटलं तर एखादी मिरची तरी तोडीत. आता बघा, ह्या दिवसामध्ये तुमच्याकडे भेंडरा असते, गवार शेंगा असतील शेतामध्ये. समजा तुम्ही कापूस येचाय गेले, सोयाबीन काढाय गेले, विचारलं का त्या शेतकऱ्याला नेताना? आपलं तोडलं, घातलं खिशात, निघालं. कामेसु मिथ्याचारा वीरमणी शिक्षापदं समाधियामी. मी कोणत्याच प्रकारची वासना करणार नाही, मी स्त्रीगमन करणार नाही. पण हे नुसतं म्हणून चालणार नाही. तर आपल्याला काय करावं लागेल, तर याचं प्रॅक्टिकली आचरण करावं लागेल आपल्या संसारिक जीवनामध्ये. आणि जोपर्यंत आपण प्रॅक्टिकली याचं आचरण करणार नाही तोपर्यंत आपल्याला सुख मिळेल का? सुख मिळणारच नाही ना. त्या बैलाच्या पायाच्या मागे गाडीचं चाक धाव धावतंय, धावतंय की नाही चाक? बैलगाडी, आता तुम्ही बैलगाडी सगळे चलवता की नाही? तर एखाद्या वेळेस तर चलवली असेल का नाही? नाही चलवली. कासरा असते की नाही आपल्या हातात? कासरा. बैलाच्या ढोपराच्या मागे एक काठी असती ती, काय म्हणतो तिला आपण? ढकली म्हणतो की नाही? कासरा आवळला की ती ढकली काय करते? बैलाला पुढं ढकलती त्याच्या ढोपराला, चल पुढं व्हाय तू. काय करते ती? पुढं व्हाय म्हणती. चाक जाऊ देते का पायावर? नाही जाऊ देत. म्हणून काय सांगितलेलं आहे, सहजीवनाची अमर पंचशीला बंधुत्व सोपे शिकवी जगाला, एक एक भिक्षू जणू पाठशाळा, पूर्वेस नवधम्म उदयास आला. माणसाला कुकर्मापासून तारण्यासाठी भगवान बुद्धांनी पंचशील दिली. तिथं जात, धर्म, पंथ, संप्रदाय काहीच नाही. माणूस आहेत ना, माणूस म्हणून तुम्ही जन्माला आलात ना, माणूस म्हणून जगायचं असेल तर या पाच गोष्टीचं आचरण करावं लागेल. आणि पंचशिलेचं आचरण केल्याशिवाय दुःखमुक्तीचा मार्गच माणसाला मिळत नाही, सापडत नाही. दुःखमुक्तीचा मूळ पाया पंचशील आहे. आता चौथं शील काय आहे बघा, मुसावादा वीरमणी शिक्षापदम समाधियामी. एक फॉर एक्झाम्पल आपण उदाहरण घेऊया. समजा मी जर तुमच्या घरी आलो आणि बाहेरून आवाज दिला, फलाण्या काकू घरी आहेत का? मधातून आवाज काय येतोय? घरी कोणी? मग घरी असतंय का नाही माणूस? आणि तेच काय म्हणतंय मग, घरी कोणी नाही. तुम्ही मुद्दामून खोटं बोलले का? मुद्दामून चोरी केली का? मुद्दामून हिंसा केली का? ते कानावर पडलं, डोळ्याला दिसलं, चित्तामध्ये उत्पन्न झालं की माणूस कार्य करायला लागतं, काम करायला लागतं.
आणि काम करायला लागलं की मग माणूस हे डोळे बघितलं की मोहून जात आहे, कानात ऐकू आलं की माणूस पटकन बाहेर येते. तुम्ही भाकरी थापत असताना आणि बाहेर गर्दा ऐकू आला तर तशीच भाकर सोडून बाई बाहेर येते का नाही? बघा काय झालंय बाबा, कोणाचे भांडणं चालू आहे? सगळं दुःखच आहे ना हे. कशाला ह्या दुःखाच्या नादी लागत बसायचं? बुद्ध म्हणाले हे सगळं दुःख आहे हो. आणि प्रॅक्टिकली आपल्याला संसारिक जीवनात त्याची अनुभूती आपल्याला घ्यायची, आपल्याला परम सुखाचा आनंद मिळवायचा. बघा मग बोधी ज्ञान प्राप्त झालं तर बुद्धाने पहिल्यांदा पंचशील सांगितलं ना सगळ्यांना. बरं, पंचशीलाबरोबर चार आर्य सत्य सांगितले, आर्य अष्टांगिक मार्ग सांगितले, दहा पारामिता सांगितल्या. आपले सगळे लोक दहा पारामितातले एकच पारामिता म्हणतात, दान पारामिता. दान केलं पाहिजे. बरं, नाही केलं तर मरायले का माणूस? त्याच्यामध्ये सम्यक दृष्टी सांगितली, सम्यक संकल्प सांगितला. एका जन्मामध्ये एक पारामिता आपल्याला पूर्ण करायची. अनेक जाती संसारं संदाभिसंगाने विसंग कार्यंगयन सेतु दुःखा जाती पुनंग पुनंग. कल्पा कल्पापर्यंत पारामिता आपल्याला पूर्ण करायची. आपल्याला एका जीवनात पंचशिलेचंच पालन होत नाही, आपण कल्पा कल्पापर्यंत कधी पारामिता पूर्ण करणार आहे? तर कल्पा कल्पापर्यंत विचार करण्यापेक्षा इथला यही पस्सिको उपनायको, इथला प्रॅक्टिकली पृथ्वीवरचा, आकाशाच्या वरचा नाही आणि जमिनीच्या खालचा नाही, तुमचा आमचा सर्वांचा विचार करून आपल्याला हे बंधुभाव बाळगायचा, तरच आपल्याला परमसुखाचा आनंद मिळेल, अन्यथा आपल्याला आनंद मिळणार नाही. बघा आज तुम्ही जे ग्रंथ वाचला, त्या ताईनं ग्रंथ वाचला, बरं काय वाटलं बरं ग्रंथ वाचत असताना? कुठं गेल्या? बरं काय वाटलं? पुनर्जन्माचे प्रश्न आलेत प्रियजन हो. समद नावाचं एक उदाहरण आहे, ते डोसक्याच्या वरून जातंय माणसाच्या, समजतच नाही. बरं, बुद्धाला बोधी ज्ञान प्राप्त व्हावं याच्यासाठी बुद्ध त्या सिद्धार्थ गौतमानं भिक्षापात्र फेकलं होतं आणि ते एका नागाच्या घराजवळ जाऊन डुबालं आणि ते डुबलं तर ज्ञानप्राप्ती, जर नाही डुबलं आणि उलट्या दिशेने गेलं तर, आणि सोयीच्या दिशेने गेलं तर काय होणार होतं? धम्मचक्र पवत्तन सुत्तामध्ये बुद्धानं सांगितलं की भूमानंग देवानंग संदंग सुत्वा सामनेन्नवा ब्राह्मणेन्नवा देवेन्नवा मारेनवा लोकस्मेंती. भूमानंग देवानंग म्हणजे काय? या भूमीवर असलेले धर्म संपादक आहेत, धर्माचे ठेकेदार आहेत, काय धर्मप्रचारक आहेत, धर्म संपादक आहेत. जे कोणी श्रमण असतील, ब्राह्मण असतील. श्रमण भगवान महावीराला देखील श्रमण म्हणले आणि बुद्धालाही श्रमण म्हणले. बघा दोन्ही बाजू सारख्याच आहेत. दोन्ही धर्मामध्ये अहिंसेला प्राधान्य आहे. पहिलं की अहिंसा करायची नाही.
पण आपण कपडे घालून राहतो, ते नग्न साधू राहतात. भूमानंग देवानंग संदंग सत्वा, भूमीवर असलेले देवपुरुष सत्पुरुष ज्यांनी ज्यांनी चांगलं सांगितलं, एवढं अद्वितीय सत्य पृथ्वी तलावर कुणच नाही सांगितलं, ते अद्वितीय सत्य असं बुद्धानं सांगितलं. बुद्धानं कधी आत्मा सांगितला, पुनर्जन्म सांगितला? मग माणूस मेल्यावर आपण काऊन भ्याव? माणूस मेल्यावर भेतो की नाही आपण? मड्याजवळ जातो का? जातो का? आंघोळ घालताना बी जे लय धट काळजाचं ते कपडे काढतंय बिचारण, घरचे आपले तोंडाला पदर लावलं, पाणी टाकू टाकू रडू रडू बेजार असतात. बरं, ज्या जागेवर त्याला बशिवलंय का त्या जागेवर बसत बी नाहीत, नको माहित बशिवलंय. मग त्यानं बांधलेलं घर, मग त्याचा पैसा बँकेतला, त्याच्या नावावर असलेली शेती, त्याच्या नावावर असलेली मोटरसायकल गाडी. बरं, मेलेल्या माणसाच्या अंगावरचं सोनं त्याच्या संग देतो का आपण? माणसं याच्या आधी गळ्यात, नाकात, कानात काय काय सगळं वरवाडून घेतो अगोदर आपण, आणि बसवतो आणि चल बसवतो तो लोक येऊस. म्हणजे किती आपण संसारिक जीवनामध्ये खोटं खोटं वागतो बरं. बरं, ज्यानं आयुष्यभर तोंड बघितलं नाही ते अशी छाती बडू बडू रडतं की बघायचंच काम नाही. मोहा फलाना होतान, मोहा बिस्ताना होतान, लय दिवस झालं एकमेकाचं तोंड बघलं नाही, आणि आताच काय झालं, मरताना एकदा तरी बोल की, आता उठ की, आता आयुष्यभर बोलला नाही ना, आता मरताना काय मेल्यावर. अहो हे सगळं दुःख आहे हो, आणि दुःखाचं कारण तृष्णा आहे, मनामध्ये उत्पन्न होणारे. म्हणून प्रियजन हो, संसारिक जीवनामध्ये वागताना एकच गोष्ट ध्यानात ठेवायची की जग अनित्य आहे, जगामध्ये नित्य काही नाही, सगळं आपल्याला इथं सोडून जायचंय, संघ बांधून यायचं नाही. आता बघा, माझ्याकडे गाडी आहे, गोडी आहे, दोन मजली विहार आहे, आता ते पाडून गोठडं बांधून मेल्यावर माझ्या संग देणार आहेत का तुम्ही? देते का माणूस? मेल्यावर तर आधी जे जवळचे ते आधी झोळी बघते, झोळीत काय बघा, कपाट उघडा, त्याच्या कपाटात काय काय बघा, आधी कागदपत्र आहेत का नाही, ते कोणाच्या नावचे आहेत आधी हे बघा. आणि ते जर असले तर लंपास, मग म्हणायचं काहीच नाही मान, काहीच कमी नाही, सगळं खोटं खोटं. बघा आता तुम्ही घरामध्ये कसे का असेना, तुम्ही सुखी बी आहेत आणि दुःखी बी आहेत. आणि एखाद्यानं माझ्यासारख्याने जर येऊन तुम्हाला विचारलं, बाई काय चाललंय आणि काय चालणार आहे, जे आहे ते सांग ना. आता आडवं बोलल्यावर काय सांगावं, काय चालणार आहे, कसं सुख मिळेल माणसाला? म्हणून म्हणलेले सजीवनाची अमर पंचशीला बंधुत्व सोपे, शिकवी जगाला एक एक भिक्षू जणू पाठशाळा, पूर्वेस नवधम्म उदयासाला. बघा, गर्वाचे घर कसे असते? गर्वाचं घर खाली असते का वर असते? खाली.
आणि मीपणाचं खालीच असतंय आणि निवळ गरीबाचं खालीच असतंय. बरं, सगळे आईला मेल्यावर कुठं जाळायचं? एकाच ठिकाणी. बरं, आंघोळ कुठं घालायची? चुलीवर पाणी ठेवून बाहेर पाटावरच. मग माणसाला एवढा गर्व कायचा चढलेला असते, मीपणा चढलेला असते, मी आहे मयाशिवाय काहीच नाही, मी आहे म्हणून तर सगळं आहे हे, आणि हे मयाच मुळे आहे. हे जे मी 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 मीपणा म्हणतो ना, ह्या मीपणामध्ये एवढं माणूस बर्बाद होतंय की बघायचंच काम नाही. बघा, एक माणूस आहे, त्याला लयच मीपणा. गावातही कुणी बोललं की त्याला बोलणार नाही, ताट मान ठेवून छाती काढून चालणार. दोघंही नवरा बायको बिचारे कामाला गेले आणि संध्याकाळी परत आले. अरे त्याच्या बायकोनं हातपाय धुवायला पाणी गरम दिलं करून, हातपाय धुतले, भाकरी टाकल्या, दोघांनी मिळून खाल्ल्या, बसून खाल्ल्या, पोट भरून जेवले, गप्पा हाणल्या जराशा. दोघं गप मेल्यासारखे पडले, कोणीच बोलना. दीड पावणे दोन वाजले. दोन वाजता कुत्र गलीतून जाऊ लागलं. जातक कथा आहे. कुत्र गलीतून जाऊ लागलं. कुत्र म्हणला, हे दार रोज लवकर बंद होते, आज उघड कस काय? चला म्हणला घरात जरासं फिरून येऊ. कुत्र्यानं आपली शेपूट हलवीत हलवीत घरात घुसला. यायच्या तोंडाजवळ तोंड नेलं, यायचा वास घेतला, घरात गेलं, पिठाचा डबा सांडवला, पीठही खाल्लं, पिठात लोळलं, यायच्याकडे बघितलं, आपलं असं अंग झटकिलं आणि कुत्र निघून गेलं. निघून गेल्यावर ते दोन चोर गावामध्ये रोज यायचे, त्याच्या हाती काहीच लागत नव्हतं. मग एक चोर लवकरच आला आणि म्हणला, आज आपल्या हातात काहीतरी लागणार आहे. त्यानं गेला आणि दुसऱ्याला बोलवून आणलं. चल म्हणला, आपल्याला चोरी करायची, दार उघड आहे म्हणला, आता आपल्याला इथं चोरी करायची आणि इथं लय धन आहे म्हणला. हे हे म्हणला मी पणातच लय जातोय म्हणला, पैसा दाबून दाबून घरात भरलाय म्हणला, कवाच रुपया खर्च करीत नाही, याला लुटायचंय म्हणे, आज याच्या घरात जायचंय आपल्याला. ते काय म्हणला, बापू तू एकटा मधात जाय, मी बाहेर थांबतो, कुणी आलं तर आवाज देतो तुला, मग तू पलीकून पळ, मी अलीकून पळतो. दोघायचं ठरलं. एक जण भीत भीत मधात गेलं तर हे बी चोराकडे असे टकमक टकमक बघायले, ही याच्याकडे बघायले, ते त्याच्याकडे बघायला आणि दोघं चोराकडे बघायले. आता चोराला वाटलं याची झोपच अशी आहे काय की काही मुद्दामून करायला गेला, असं असं हलवलं त्याला, बोलायचं नाही ना, बोललं तर उठावं लागतंय, उठून कडी बंद करावं लागते. मग हरणं कुणाला पसंत आहे का?
जीवनात हारणं पसंत आहे का कोणाला? जिंकणं सगळ्यालाच पसंत आहे. ते म्हणला मी जर हरलो तर म्हणला रोज कडी मलाच बंद करावं लागेल. म्हणला बा आपण बोलायचंच नाही, काय जाळबाज व्हायचं हो द्या म्हणला. ते चोर बिचार तपासायला बाईला म्हणतंय झोपलीस काय? तिच्या डोळ्यावर असं असं करा, ती पापण्या खाली करीना वरी करीना, धड असं टक लावून बघायली त्याच्याकडे बिचारी. त्यानं आपलं बोलत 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 कानातलं काढलं, गळ्यातलं काढलं, हातातलं काढलं, याच्या गळ्यात लाकीट होतं, अंगठ्या होत्या काढल्या. बिचारा घरात गेलं, किचन हुडकिलं, सगळं डबे डुबे हुडकिले, एवढं गठुडं बांधलं. त्याच्या दोघाकडे असं बघितलं, हा का घेऊन चाललो म्हणून टाकलं खांद्यावर, निघून गेला. खांद्यावर निघून गेला. निघून गेल्याच्या नंतर सकाळी सकाळी एक म्हातारं बिचार उठलं, उठून ते लगीला गेलं, बाथरूमला गेलं. तिकडं वापस येता येता त्याला कळालं दार उघडं आहे. त्यानं म्हणला जर इथं चोर असले म्हणला मधात तर आपलं काय खरं नाही, आपल्याला बी ते भद भद गड्या मारते ना, आता आपण काय करा पोलिसाला फोन करा. त्यानं गेला आपला आवाज दिला पोलीस पाटलाला, म्हणला बा पोलिसाला बोलवा. त्यानं आपला फोन केला, पोलिसाला बोलवलं, पोलिसाला बोलवलं. पोलीस आले, दंडुका घेऊन आले. पोलीस टोचवाले त्याला सांग पोलीस कुठून आले. इकून दांडा टोचूला की ते इकून करायला बोलायचं नाही, जिंकायचंय मला, मला बायको सोबत स्पर्धा लावली, मला जिंकायचंय. मग पोलिसांनी इकून दांडा खुपशीला, टोचला, ते इकडं झाला, मग या अंगारावर झाला. तरी ते पोलीस सांग लवकर कुठून चोर आले, घरातलं काय काय नेलं. मग दुसरं एक पोलीस होतं बिचारा गरीब, ते काय म्हणला हे काय असं बोलत नाही म्हणला, याला झपके द्यावं लागते. जेव्हा त्याला दोन चार झपके पडले, बिचारी मामाऊली उठली म्हणली माय मारू नका, मी सांगते चोरी कशी झाली. ते म्हणला बोललीस का नाही तू, आणि उठ लावा आधी दांडा. म्हणजे चित्त माणसाला बसू देत आहे का? बसूच देत नाही चित्त. म्हणून चित्त शुद्धीचा मार्ग बुद्धानं सांगितला ते पंचशील आहे. दुःखमुक्तीचा सगळ्यात पहिला पाया जर काय असेल तर ते पंचशील आहे. म्हणून आपण संसारिक जीवनामध्ये पंचशीलेचं चांगल्या रीतीने आपण आचरण करावं हे तुमच्या सगळ्याकडून अपेक्षा ठेवतो. दरवर्षी.